S B N मराठीच्या महापालिकेचे महायुद्ध या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याकडे एक व्यक्ती, खास व्यक्ती अशी आहे की ज्याचं नाव आपल्या सर्वांनाच माहिती आहे, एक उद्योगपती सुद्धा आहेत आणि स्वतःला पक्षामध्ये वाहून गेलेली ही व्यक्ती आहे, जेणेकरून ज्यावेळी पक्षा भाजपचा जास्त विस्तार या ठिकाणी नव्हता, पण त्यावेळी ते खासदारकीची इलेक्शन सुद्धा लढवलेली होती आणि पक्षात सुद्धा त्यांचं मोठं कार्य आहे. अशी ही व्यक्ती आहे दीपक बाबा शिंदे. हे आज आपल्यासोबत आहेत. आपल्या त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत महापालिकेचे जे काय सध्याचं रणधुमाळी चालू आहे निवडणुकीच्या संदर्भात, विकासाच्या संदर्भात आणि SANGLI कशी हवी आहे हे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया.
नमस्कार. आपल्याला माहिती आहे की महानगरपालिकेची निवडणूक ह्या ठिकाणी सुरू आहे. भारतीय जनता पार्टी ही विकासाच्या मुद्द्यावरती ही निवडणूक लढवते आहे आणि त्यासाठी म्हणून परवाच आमचा जो काही एक अहवाल आम्ही या ठिकाणी जा जाहीर केला, त्याचबरोबर या पुढच्या काळामध्ये आम्ही कशा पद्धतीनं जाणार आहोत, आमचं जो काही व्हिजन जे आहे ते व्हिजन डॉक्युमेंटसुद्धा आम्ही या ठिकाणी सादर केलेलं आहे.
व्हिजन.
आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण सांगत असताना प्रामुख्यानं तुम्ही जर त्याचं अवलोकन जर केलं तर SANGLI, मिरज, कुपवाड महानगरपालिका क्षेत्रामध्ये उद्योगधंदे कसे वाढतील ह्यासाठी म्हणून आमचा भर हा राहिलेला आहे. हे आपल्याला माहिती आहे की SANGLI या भागामध्ये, SANGLI असेल, मिरज असेल आणि SANGLIच्या आजूबाजू भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत, संस्था आहेत, I T I आहेत आणि यामधून जे दरवर्षी येणारी जी मुलं आहेत या मुलांना ह्या भागामध्ये त्याच्या पद्धतीच्या सेवा नसल्यामुळं, त्याच्या पद्धतीच्या ज्या ऑपॉर्च्युनिटीज आहेत ते उपलब्ध नसल्यामुळं त्यांना बाहेर जावं लागतंय आणि नोकरी करत असताना मग मुंबईला जा, बँगलोरला जा, त्या गुरगावला जा, इतर ठिकाणी त्यांना जावं लागतंय. तर अशा पद्धतीनं आम्हाला ह्या भागाची डेव्हलपमेंट करायची आहे, एक प्रगती साधायची आहे की ज्या अन्वये आपल्याच भागाचा विकास होत असताना आपल्या भागातील मंडळींचा त्याच्यामध्ये सहभाग व्हावा, आपली मुलं त्याच्यामध्ये लागावीत, हे आमचं त्याच्या पाठीमागचं धोरण जे आहे. आणि ह्यासाठी म्हणून एक चांगलं शहर असणं हे फार महत्त्वाचं आहे, कारण लाईफस्टाईल ही फार महत्त्वाची असते. आपल्याला माहिती आहे की तरुणाई जी असते या तरुणाईला नुसतं फार मोठा पगार देऊन चालत नाही, तर त्याचबरोबर एक चांगल्या पद्धतीचं वातावरणही लागतंय आणि त्यामुळं शहर जे आहे एक चांगल्या शहर असावं, ज्याच्यामध्ये सगळ्या सुविधा असाव्यात, सगळ्या पद्धतीची चांगली व्यवस्था असावी, ही त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. त्याचबरोबर एक संधी उपलब्ध असली पाहिजे उद्योगधंद्यामध्ये आणि ही संधी आपल्याला उपलब्ध या ठिकाणी करून द्यायची आहे. आपल्याला माहिती आहे की SANGLI, मिरज या भागामध्ये जवळजवळ चार इंडस्ट्रियल इस्टेट आहेत. म्हणजे एक Miraj M I D C आहे, SANGLI M I D C आहे, म्हणजे कुपवाडची एम I D C आहे, त्याचबरोबर आपली गोविंदराव मराठे इंडस्ट्रियल इस्टेट आहे आणि आपले वसंतराव दादा इंडस्ट्रियल इस्टेट आहे, बाकी संजय इंडस्ट्रियल इस्टेट वगैरे अशा छोट्या मोठ्या अनेक दोन तीन इंडस्ट्रियल इस्टेट्स आहेत.
पण दुर्दैवानं जितकी आपल्याला प्रगती ह्या औद्योगिक क्षेत्रामध्ये हवी होती ती झालेली नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. कारण या सगळ्या ज्या इंडस्ट्रियल इस्टेट आहेत त्या तकरीबन चाळीस ते पन्नास वर्षापूर्वी स्थापन झालेल्या आहेत आणि ह्या ज्या वेळेला स्थापन झाल्या त्यावेळेला त्याच्यातले जे काही रस्ते होते किंवा या सगळ्या गोष्टी होत्या, सुविधा होत्या, त्या झालेल्या होत्या, पण त्या त्या अपुऱ्या पडत आहेत. काही ठिकाणी रस्त्याची फार मोठी दुर्वस्था झालेली आहे आणि ज्या वेळेला आम्ही बाहेरचे जे मंडळी या आपल्या भागामध्ये येतात, एक नवीन उद्योग सुरू करण्याच्या दृष्टीनं असेल किंवा एक्सपॅन्शन करण्याच्या दृष्टीनं असेल किंवा गिराईक म्हणून सुद्धा ज्या वेळेला आमच्याकडे येतात, म्हणजे उद्योगधंद्यांची पाहणी करण्यासाठी येतात, त्यावेळेला त्यांची खूप मोठी तक्रार असते की बाबा इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये आल्यानंतर बाबा जे रस्ते आहेत ते अपेक्षेप्रमाणे नाही आहेत आणि अशा पद्धतीचं एक थोडंसं ज्याला नैराश्य असं आपण म्हणू हे निश्चितपणानं आहे. तर ह्या इंडस्ट्रियल इस्टेट आणि त्याच्या मूल मूलभूत ज्या सुविधा आहेत या मूलभूत सुविधा कशा पद्धतीनं आपल्याला त्याचं स्ट्रेंथन करता येतील, चांगल्या करता येतील, यासाठी म्हणून आम्ही आमचं विजन जे आहे त्या विजनमध्ये, विजन डॉक्युमेंटमध्ये आम्ही या ह्या सगळ्या गोष्टी घातलेल्या आहेत. त्याचबरोबर मगाशी मी म्हटल्यासारखं आमच्याकडून बाहेर पडणारे जे इंजिनियर आहेत या इंजिनियर लोकांना खास करून I T क्षेत्रामधून फार मोठ्या प्रमाणात मागणी आहे, आपल्याला माहिती आहे. पण I T क्षेत्राची डेव्हलपमेंट जी झालेली आहे तर ती काही मोजक्या ठिकाणी झाली आहे, म्हणजे हिंजेवाडीला झाली आहे, त्यानंतर तुमच्या गुरगावला झालेली आहे, बँगलोरला झालेली आहे आणि अशा पद्धतीने टियर टू सिटीज किंवा टियर थ्री सिटीजमध्ये अजूनपर्यंत ह्या पद्धतीचे I T क्षेत्र हे वाढलेलं नाही आहे. तर हे आपल्या भागामध्ये सुद्धा व्हावं या दृष्टीनं I T पार्कची संकल्पना आम्ही या ठिकाणी आम्ही करतोय. त्याचबरोबर आम्ही जी सी सी सेंटर जे असतात की ज्यामध्ये मोठ्या कंपनीज आपल्या स्वतःची केंद्र काढतात, ज्याच्यामध्ये I T म्हणजे प्रोडक्ट्स हे तयार केले जातात, तर असे जी सी सी सेंटरसुद्धा आपल्या भागामध्ये यावेत या दृष्टीने सुद्धा आमचा प्रयत्न राहणार आहे. तिसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे डेटा सेंटर हा एक मोठा उद्योग येऊ पाहतोय. डेटा सेंटर आत्ता जे होत आहेत ते सगळे साधारणपणे विशाखापट्टणमला होत आहेत, चेन्नईला होत आहेत, आपल्या मुंबईच्या जवळ होत आहेत, पुण्याला काही प्रमाणात होत आहेत. पण डेटा सेंटर हा एक महत्त्वाचा भाग घटक आहे जो ए आयमध्ये म्हणजे खास करून आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा विचार आपण जर केला तर ए आय क्षेत्रामध्ये हा डेटा सेंटरचा भाग हा फार महत्त्वाचा आहे. तर आपल्या भागामध्ये डेटा सेंटरही व्हावा या दृष्टीनं आमचा प्रयत्नशील राहील. डेटा सेंटरच्या बा बाबतीमध्ये विचार करायचा जर झाला तर त्याला दोन गोष्टींची आवश्यकता खूप मोठ्या प्रमाणात असते. एक तर जमीन तर ही लागतेच, पण त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये विद्युतीकरण लागते, त्याला मोठे मोठ्या प्रमाणात वीज लागते, कारण ते जे सगळे आयसीज त्याचे जे असतात त्याला कूलिंगसाठी फार मोठ्या प्रमाणामध्ये त्याला पॉवर लागते आणि त्या ते चालवायला पॉवर लागते आणि कूलिंगसाठी मोठ्या प्रमाणात पाणी लागतं. तर ह्या दोन्ही गोष्टींचं आपल्याकडे मुबलक उपलब्धता आहे, त्यामुळे चांगल्या पद्धतीचा डेटा सेंटर आपल्याला या भागामध्ये करता येईल. त्यासाठी म्हणून एक फायबर कनेक्टिव्हिटी लागते, तर ती फायबर कनेक्टिव्हिटी कशा पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी आणता येईल यासाठी म्हणून आमचा प्रयत्न हा राहणार आहे. म्हणजे ओव्हरऑल जर आपण म्हणजे विचार केला की जे पारंपरिक उद्योग आहेत तर त्या त्यांना सुद्धा आपल्याला काही फॅसिलिटीज देणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ आपल्याकडे कास्टिंगचे उद्योग मोठ्या प्रमाणात आहेत, तर या कास्टिंगच्या उद्योगांना एखादं क्लस्टर आपल्याला बनवता येईल का यासाठी म्हणून सुद्धा आम्ही प्रयत्नशील आहोत. आणि ह्या सगळ्या गोष्टींचा विचार एक ज्याला आपण एक इंटिग्रेटेड विचार म्हणू, म्हणजे सगळ्याचा एकत्रित विचार म्हणू, हा आम्ही करण्याचा आमचा प्रयत्न हा राहणार आहे. आणि त्यासाठी म्हणून एक आपल्या भागामधले जे उद्योगधंदे आहेत हे चांगल्या पद्धतीनं वाढतील अशी आम्हाला खात्री आहे.
बाबा, ज्या पद्धतीने आपल्या शेजारीच कोल्हापूरचा आहे, कोल्हापूरचा विस्तार मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे, पण तसाही म्हणावं गेलं तर गेले अनेक मुख्यमंत्री आपल्या त्या ठिकाणी झाले, बाकीचे मंत्री झाले, अर्थमंत्री होते आपल्या जिल्ह्याचे, तसा आपल्या इथं विस्तार झालेला पाहायला मिळत नाही.
आपण म्हणताय ते अगदी खरं आहे की थोडंसं काय झालं की आपल्या भागामध्ये दोन तसं औद्योगिकरण कोल्हापूरच्याही आधी आपलं झालंय म्हटलं तर मी काय चुकीचं होणार नाही, कारण का किर्लोस्करवाडीला मोठा उद्योग किर्लोस्करांनी जवळजवळ शंभर वर्षापेक्षा पूर्वी या ठिकाणी काढला. त्यानंतरच्या काळामध्ये साखर कारखाने मोठ्या प्रमाणामध्ये झाले आणि एक साखर कारखाने झाल्यानंतर इथलं औद्योगिकरण कुठंतरी आपलं शिथिल झालेले आहे, स्टॉप झालेलं आहे, अशा पद्धतीचं वातावरण झालं. त्याला बरीच कारणं आहेत. एक तर जे कारण आहे तर कनेक्टिव्हिटीचा विषय आहे. कनेक्टिव्हिटी म्हणजे काय झालं की जे SANGLI शहर जे आहे ते नॅशनल हायवेपासून लांब आहे. म्हणजे पेठ पासून आपण SANGLI जर म्हटलं तर जवळजवळ चाळीस किलोमीटरच्या अंतरावरती, चाळीस पंचेचाळीस किलोमीटरच्या अंतरावरती आहे. कोल्हापूरला हायवे जर म्हटलं तर तो जवळजवळ चाळीस पंचेचाळीस किलोमीटरच्या अंतरावरती आहे. म्हणजे जो नॅशनल हायवेचं जे सर्किट असतंय मग त्याच्यामध्ये खास करून नॅशनल हायवे नंबर चार जो होता, जो पुण्याहून बँगलोरला जाणारा हायवे होता, त्याच्यापासून आपण आत असल्यामुळं हा एक त्याच्या त्याला फटका आपल्याला बसला की औद्योगिकरणाला कोल्हापूर हे आपल्यापेक्षा थोडंसं वेगानं पुढे गेलं. ही जरी खरी वस्तुस्थिती असली तरी सुद्धा औद्योगिक क्षेत्र जसं कोल्हापूरला औद्योगिक क्षेत्र आलं त्याच पद्धतीनं SANGLI लाही औद्योगिक क्षेत्र एम I D C निर्माण करण्याचा प्रयत्न केला. जवळजवळ सातशे एकरची एम I D C आपल्याकडे इथं स्थापन झाली. पण ह्या एम I D सीमध्ये जे मोठे उद्योग यायला पाहिजे होते ते तितकेसे पहिल्या प्रमाणामध्ये पहिल्या ह्याच्यामध्ये टप्प्यामध्ये आले नाही. नंतरच्या काळामध्ये काही उद्योग आपल्याकडे सुद्धा चांगले डेव्हलप झाले. आपण एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की म्हणजे आमच्या भागातली मंडळी ही औद्योगिकरणाकडे त्यांचं लक्ष नाही आहे असं नाही आहे, नक्कीच आहे, पण त्यांना ज्या फॅसिलिटीज पाहिजे त्या फॅसिलिटीज आपण दिल्या पाहिजेत, सुविधा ज्या पाहिजे त्या दिल्या पाहिजेत.
सुविधा ज्या पाहिजे
एक तर आता कोल्हापूरचं एक अद्ययावत विमानतळ झालं, SANGLI ला विमानतळ नाही आहे, हा एक मोठा आपल्याला सेटबॅक आहे.
नाहीये, ड्रॉबॅक आहे. हो,
पण आपण एक लक्षात घेतलं पाहिजे, SANGLI चं विमानतळ तर आम्हाला पाहिजेच आहे, कारण कार्गोच्या दृष्टीने विचार केला किंवा आपल्या वाहतुकीच्या दृष्टीनं म्हणजे लोकांच्या वाहतुकीच्या दृष्टीने विचार केला तर नक्कीच पाहिजे. पण त्याचबरोबर आपल्याला कोल्हापूरचं विमानतळ सुद्धा काही फार लांब नाही आहे. म्हणजे जर आपण आता बँगलोर सिटीमध्ये जर गेलो आणि बँगलोरहून जर आपल्याला विमानतळाला जायचं जर झालं तर किमान आपल्याला एक तास लागतोय.
किंवा आपण अगदी पुण्यामध्ये जरी आपण असलो, एका भागातून दुसऱ्या विमानतळाला जायला कमीत कमी अर्धा पाऊण तास लागतो, एक तास लागतो. मुंबईलाही तीच परिस्थिती आहे. म्हणजे विमानतळ हे साधारणपणे चाळीस पंचेचाळीस मिनिटाच्या अंतरावरती असलं तरी फार मोठं काही बिघडत नाही आहे. आणि कोल्हापूरचं विमानतळ फक्त काय झालं की SANGLI आणि कोल्हापूरमधला असलेला जो काही वाहतुकीचा रस्ता जो आहे तो रस्ता अतिशय वाईट परिस्थितीमध्ये असल्यामुळं त्याचं डेव्हलपमेंट होत नाही आहे.
वाहतूक
अर्थात त्या त्याच्यावरती आपलं जे प्रदेश आमचं जे आहे तर त्याच्यावरती विचार करतंय आणि लवकरात लवकर हा रस्ता चारपदरी होईल आणि चांगला रस्ता होऊन जाईल याच्याबद्दल आम्हाला खात्री आहे. आणि हे एकदा झालं की आपली कनेक्टिव्हिटी सुधारेल. त्याचबरोबर मिरज एवढं मोठं जंक्शन आहे आणि SANGLI मिरज हे दोन्ही स्टेशन्स एवढे आहेत, तर आत्ता पुण्यापासून SANGLI ला यायला जवळजवळ पाच तास सहा तास लागत होते, पण आता वंदे भारत सुरू झालेले आहे. किमान एक ट्रेन तरी आपल्याला आहे जे चार तासामध्ये आपल्याला पुण्याला पोहोचवते. तर ही सुविधा अधिक जर आपण वाढवली आणि आता एक ट्रेन आहे तर त्या दोन वंदे भारत जर आपण जर केल्या तर चांगल्या पद्धतीनं फायदा होऊ शकेल. म्हणजे पुण्याची कनेक्टिव्हिटी आपल्याला लवकर जर झाली तर ते चांगलं होऊ शकेल. त्याचबरोबर एक आपली तसं बघायला गेलं तर भौ भौगोलिकरित्या आपले सिच्युएशन फारच चांगले आहे. म्हणजे एक तर कृष्णा नदी आपल्या ह्याच्यामध्ये आहे, रस्त्याची कनेक्टिव्हिटी आता सुधारायला लागलेली आहे आणि मेन म्हणजे तीन जी मोठी शहरं आहेत म्हणजे मुंबई असेल, हैदराबाद असेल, बँगलोर असेल, ही तिन्ही शहरं तसं बघायला गेली तर एक चारशे किलोमीटरच्या आसपास हे तिन्ही शहरं आपल्या जवळ आहेत. आणि ह्याचा विचार आपण जर केला आणि जर एअर कनेक्टिव्हिटी आपली जर चांगली जर झाली तर मला SANGLI ला उद्योगधंदे यायला, SANGLI ची प्रगती व्हायला कुठल्याही प्रकारची अडचण आहे असं मला वाटत नाही. आणि त्याचबरोबर एक आपण ज्या सुविधा ज्या आहेत म्हणजे ज्याला आपण लाईफस्टाईल म्हणू, ही लाईफस्टाईल सुद्धा आता आपल्या भागामध्ये सुधारायला लागली आहे आणि आपण त्या व्यवस्था जर केल्या तर नक्कीच ते त्याच्यामध्ये त्याचा उपयोग होऊ शकेल.
बाबा, सगळ्यात महत्वाचा प्रश्न जो का गेल्या वेळी आपल्याला भेडसावतोय तो म्हणजे पुराचा प्रश्न. पुराच्या प्रश्नामुळे सुद्धा ह्या कुठंतरी धंद्यांना त्याचा आळा बसला आहे का, किंवा हे कुठेतरी आपल्याला पाठीमागे आपण जात होतो का त्या पुरामुळे?
एक तर पूर हा आपल्याला माहिती आहे की दोन हजार पाच साली पहिल्यांदा आपल्या भागामध्ये पूर आला, नंतर एकोणीसला आला, त्यानंतर एकवीसला आला. एकवीस नंतर आपल्या सुदैवानं त्याचा फार मोठा काय पुराचा फटका आपल्याला बसला आहे असं काय नाही आहे. आणि ह्या पुराच्यामुळं SANGLI खास करून आणि SANGLI जिल्ह्यामध्ये जी काही नदीकाठची जी गावं होती त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये एकतर शेतीचं नुकसान तर झालंच झालं, पण SANGLI शहरामध्ये जी पेठ आमची SANGLI ची जी आहे किंवा जे आपले उद्योगधंदे आहेत या उद्योगधंद्यांचं फार मोठं नुकसान हे पहिल्या दोन पुरामध्ये तर झालं, नंतर एकवीसमध्ये थोडेसे लोक ज्याला आपण शाणी झाले असं आपण म्हणू, आणि त्यामुळे थोडं जितकं आर्थिक नुकसान जितका हा तर त्यापेक्षा ते निश्चितपणानं कमी झालं.
कमी वाटतं, कमी झालं ते आर्थिक नुकसान कमी झालं.
पण एक हे भीतीचं वातावरण जे असतं ना, ह्याच्यामुळं काय होतंय की फ्लडलाईन जी असते त्या फ्लडलाईन ही कुठं आहे काय आहे हे निश्चित आपल्याला सांगता येत नाही आणि त्यामुळं एक लोकांच्या मनामध्ये एक भीती ही नक्कीच आज सुद्धा आहे. म्हणजे आपण जर धामणी साईडला जर गेला तर तिथं काही चांगल्या पद्धतीचे डेव्हलपमेंट व्हायला लागले, पण त्या लोकांच्या मनामध्ये कुठं तर पोटात भीती आहे की बाबा परत पूर आला तर आपलं कितपत कितपत बुडू शकेल आणि काय होऊ शकेल, अशा पद्धतीची भीती आहे.
परत आणि पूर आला तर बाबा काय
तर एक आपल्या ह्या आम्ही आमच्या जो जाहीरनामा आहे त्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही याचा उल्लेख आम्ही केलेला आहे की पूर हा जो आहे त्या पुराचं नियंत्रण एक कायमस्वरूपी आपल्याला काही ना काही तर त्याच्यामध्ये तोडगा काढावा. आणि तो तोडगा काढत असताना एकतर हे पूर जो आहे त्याचं पाणी जे आहे ते एक्सेस पाणी जर आलं तर इथून पाण्याचा आपण उपसा करावा आणि दुष्काळी भाग जो आपला आहे म्हणजे आपलाच पूर्व भाग पण दुष्काळी भाग आहे, त्याचबरोबर काही विदर्भामध्ये सुद्धा काही आपल्याला इकडून पाणी नेता येते काय, तर त्याचा सुद्धा एक चांगला एक प्रोजेक्ट हा तयार करण्याच्या ह्याच्यामध्ये आहे. म्हणजे त्याची सगळी चाचणी झालेली आहे, ते सगळं सर्वे झालेला आहे आणि त्याच्यावरती डी पी त्याचा एक चांगला करायसाठी म्हणून एक डिटेल्ड प्रोजेक्ट सुद्धा एक आपण ह्याच्यामध्ये आहे. आणि सहा साडेसहाशे कोटीचा हा मोठा प्रकल्प आपण करतोय की ज्याच्यामधून पाणी इथून उचलायचं आहे आणि आपल्याला पूर्व भागामध्ये आणि काही विदर्भाच्या किंवा आणि कुठं आपल्याला नेता येते का ते बघायचं आहे. तर ह्या सगळ्या ह्याच्यातून मला असं वाटतंय की पूर नियंत्रण हे नक्कीच त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा विषय आहे. आलमट्टीचा विषय आहे, त्यासाठी आपण काय ह्याच्या ह्या ठिकाणी बोलून उपयोग होणार नाही, स्टेट टू स्टेटचा विषय आहे तो आणि आपल्या स्टेटची मंडळी त्या बाबतीमध्ये सुद्धा अगदी विचार करतायत आणि नक्कीच कर्नाटक राज्याबरोबर त्यातनं काही ना काही तर तोडगा हा नक्कीच निघू शकेल. पण आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की पूर येतोय हा सगळं जर आपण टोटल कॅल्क्युलेशन जर केलं तर ह्या तीन वर्षामध्ये पूर परिस्थितीचं कॅल्क्युलेशन केलं तर आठ दिवसाच्या वरती काही पूर राहिलेला नाही.
कधी कमी कमी
म्हणजे आठ गुणिले तीन म्हणजे एक साधारणपणे ह्या गेल्या वीस वर्षामध्ये हा पूर हा केवळ एक वीस अठरा ते वीस दिवसाचा आपल्यावरती इम्पॅक्ट झालेला आहे. तर जसं बऱ्याच ठिकाणी आता भूकंप असतो, भूकंपाला तर आपण काही कंट्रोल करू शकत नाही, तर आपल्या हातामध्ये नाही. आता जपानमध्ये एवढे भूकंप येत असतात, शेकडो भूकंप होत असतात, तर आपण तिथली घरं जी आहे ती घरं ही भूकंप प्रूफ बांधतो.
नुकसान प्रूफ
तसं आपण आपली जी काही फ्लड आहे त्या फ्लड प्रूफ अशा पद्धतीचा बिझनेसेस किंवा धंदे आपण केले पाहिजे असं माझं मत आहे.
पूर येतोय. हा
म्हणजे ह्याचा अर्थ की आपण त्याच्यावर उपाययोजना काढल्या नाही पाहिजे असं नाही, पण निसर्ग जो असतो ना हा निसर्ग आपण काय कंट्रोल करू शकत नाही, सांगता येत नाही.
बरोबर, सांगता येतं
आज आपल्याला वाटतं की पूर आहे पण उद्या दुसरं काहीतरी घटना होऊ शकते.
वेगळं काहीतरी. हो,
पण ह्या सगळ्या गोष्टींना ज्याला कॅलॅमिटीज म्हणतो आपण, या कॅलॅमिटीजला तोंड देण्याची क्षमता आपण बाळगूनच बिझनेस केले पाहिजेत असं माझं मत आहे.
कोरोना पण आला ना तसंच,
हा, आणि कोरोनाही तसं झालं. आता कोण सांगितलं होतं कोरोना येईल आणि इतका मोठा आपल्यावरती इम्पॅक्ट घेऊन जाईल, पण आपल्या देशामध्ये कोरोनावरती आणि आपण इतक्या चांगल्या पद्धतीनं जवळजवळ आपलं वर्ष दीड वर्ष त्याच्यामध्ये गेलं, पण जरी गेलं असलं तरी आपण सामर्थ्यपणानं त्याला वॅक्सिन काढलं, आपण ज्या फॅसिलिटी निर्माण केल्या, आपण केंद्र तयार केले, एमर्जन्सी केंद्र आपण तयार केले आणि त्यातनं आपण मार्ग काढला.
माहीत पण कोण
अर्थात त्याच्यामध्ये जीव जीवितहानी तर झालीच, पण शेवटी निसर्गापुढं आपण शेवटी काय ना काय तर आपण त्या त्याच्यावरती तोडगा काढत राहायला पाहिजे.
काहीच करू शकत नाही.
म्हणजे आपण सतत जर आपण म्हणतो की सगळे कुठलाही कॅलमिटी आला तर मला त्याला तोंड देता येईल असं होत नाही. एक आपल्याला एक इंजिनिअरिंगमधलं मी उदाहरण देतो, मी स्वतः इंजिनियर असल्यामुळे आपल्याला सांगतो की एखादं धरण ज्या वेळेला आपण डिझाईन करतो किंवा एखादा पूल आम्ही डिझाईन करतो तर तो आम्ही डिझाईन करत असताना हंड्रेड इयर फ्लड म्हणून आम्ही एक एक संकल्पना असते, त्यासाठी तो डिझाईन करतो. शंभर वर्षांमधनं एखादा पूर आला तर त्या पुलावरनं पाणी जाईल किंवा त्या धरणाला ते बाबा ते पाणी जे आहे ते त्याच्यापेक्षा एक्सेस होईल, असं त्याचं पाठवणी संकल्पना आहे. आता हा शंभर वर्ष आपण म्हणतो म्हणजे शंभर वर्षांनी येणार आहे का? नाही, तो उद्या सुद्धा येऊ शकतोय. म्हणजे साधारणपणे शंभर वर्षातनं एखादी घटना एखादी घटना ही सहन करण्याची क्षमता त्या पुलामध्ये असली पाहिजे किंवा धरणामध्ये असली पाहिजे.
कधीही एकदा बघितलं
ह्याला एक हंड्रेड इयर फ्लड वगैरे असं आपण त्याची संकल्पना असते. म्हणजे कुठलीही गोष्ट डिझाईन करत असताना अगदी शंभर टक्के अगदी सगळ्याच सुविधा सतत सगळ्याच गोष्टींना आपण सामोरं ती जाईल असं घडू शकत नाही, ते करताच येत नाही. आणि त्यासाठी म्हणून तिथे प्रॉबेबिलिटी असते, त्या प्रॉबेबिलिटीचा विचार करून ते आपल्याला करावं लागतं. तर मला असं वाटतंय की पूर हे आपण गृहीत धरून त्याच्यावरती फ्लड प्रूफ अशा पद्धतीचे बिझनेसेस किंवा जे काय असेल ते केलं पाहिजे. मध्ये एक संकल्पना चालली होती की SANGLI मध्ये जी काही नदीकाठला आपले ज्या गोष्टी आणि पूरग्रस्त ज्या ह्याच्यामध्ये हे होतात तर त्याचं आपल्याला स्थलांतरित काय करता येईल का, तर ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्याला विचार करावा लागेल.
करू शकतो. घर असतील नागरिक. थोडंसं मी महापालिकेच्या ह्याच्यामध्ये घेऊन येतो तुम्हाला. सध्याची जी काय पिढी यंग जनरेशन आहे ती पिढी ड्रग्सच्या आहारी गेलेली आहे. दादांनी सुद्धा बरंच कंट्रोल केलेलं आहे, त्या दादांनी सुद्धा त्यासाठी ऍक्टिव्हिटीज पण चांगल्या केलेल्या आहेत. काय वाटतं आपल्याला?
हा एक खूप मोठा गंभीर विषय आपल्या सर्वांच्या समोर आहे आणि ह्या देशामध्ये आपल्याला माहिती आहे की देशाची आपली ताकद कशामध्ये आहे तर आपल्या यंगर जनरेशनमध्ये. कारण मीडियन एज ज्याला आपण म्हणू म्हणजे पन्नास टक्क्यापेक्षा खाली किंवा पन्नास टक्केपेक्षा पन्नास टक्के जी आपलं एज आहे, ॲव्हरेज एज आहे, तर ते अठ्ठावीस आहे. आणि हे जगामध्ये फार थोड्या देशांना हे लाभलेलं आहे. म्हणजे ज्याला आपण डेमोग्राफिक डिव्हिडंड म्हणू, हा डेमोग्राफिक डिव्हिडंड हा आपल्या देशाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि त्यामुळेच हे या देशाकडे बघत असताना सगळ्या जगाचं लक्ष आपल्याकडे आहे की बाबा आता पुढे जाणारा देश कुठला जर असेल तर भारत आहे. आणि त्याला जर खीळ कुठल्या गोष्टीनं बसू शकते जर मला जर विचारला तुम्ही तर हा ड्रग्सचा मेनेस जो आहे, हा ड्रग्सचा जो त्रास आहे, हा जो विळखा जो आहे, तर ह्यातनं आपल्याला त्याची सुटका करून घेणं गरजेचं आहे. कारण हा ड्रग्सचा मेनेस जगामधल्या बहुतांशी देशांना ह्याने त्रस्त केलेला आहे. आपल्या देशामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये हा मेनेस येऊ पाहतोय. आणि ह्या गेल्या काही वर्षामध्ये हे एक सिंथेटिक ड्रग्ज जे आहेत, म्हणजे पूर्वी कसं असायचं की ड्रग्स जे असायचे ते एक नैसर्गिक गोष्टींपासून तयार केले, जसे ओपियम असेल किंवा बाकीच्या गोष्टी, चरस असेल, हे नॅचरल सोर्सेसपासून बनवायचे. आत्ताचे जे नवीन ड्रग्ज जे आता बाजारामध्ये आलेले आहेत, हे ड्रग्ज जे आहेत हे सिंथेटिक आहेत, म्हणजे केमिकलपासून हे बनवले जातात. हे म्हणजे त्या नॅचरल ड्रग्जपेक्षा ह्या कितीतरी पटीनं हे पॉवरफुल ड्रग्ज आहेत आणि त्याचा घातपात सुद्धा त्या त्या पद्धतीनंच तेवढा होऊ शकतोय. त्यामुळे खूपच डेंजरस परिस्थिती ह्या ड्रग्जमुळं ही निर्माण झाली. फेंटिनल आहे, बाकीच्या गोष्टी आहेत, खूपच मोठ्या प्रमाणामध्ये हा प्रॉब्लेम निर्माण झाला आहे. तर ज्या वेळेला आपले पालकमंत्री आदरणीय चंद्रकांत दादांच्या लक्षात आलं की बाबा हा मोठा मेनेस, हा मोठा त्रास आपल्या सगळ्या मंडळींना होतो, तर त्यांनी एक चांगलं मोठं अभियान घेतलंय. आणि दादा तो आपल्याला माहिती आहे की दर आठवड्याला SANGLI मध्ये पालकमंत्री या नात्यानं येतात. आल्यानंतर पहिली मीटिंग कुठली जर घेत असेल तर ते आपल्या या ड्रग्सच्या कंट्रोलवरती मागच्या आठवड्यामध्ये काय काय तुम्ही उपाय केले, कुणाला पकडलं, काय गेलं, काय त्याच्यावर झालं, ज्यांच्या ज्यांना पकडलं होतं त्यांच्या केसेस कुठपर्यंत आहेत, त्यांचं कन्व्हिक्शन काय आहे, हे सगळ्या गोष्टींकडे दादा त्याचा आढावाच घेतात.
काय काय केलं,
आणि त्या मीटिंगमध्ये आपल्याला मी सांगतो की दादा अजिबात कोणालाही स्पेअर करत नाहीत की बाबा जर झालं असेल तर त्याचं अभिनंदन करतायत, जर झालं नसेल तर का झालं नाही म्हणून प्रश्नही विचारतात. तर अशा परिस्थितीमध्ये हा फार मोठा ड्रग्सचा विषय आहे आणि मला खात्री आहे की हा कंट्रोलमध्ये आता येऊ पाहतोय. कंट्रोलमध्ये आलाय का, तर मला वाटतं की अजून पूर्णपणे आलाय असं आपल्याला म्हणता येणार नाही, पण त्याच्यावरती एक ज्याला पोलिसांचा एक ज्याला आपण आणि सगळ्या यंत्रणेचा एक कंट्रोलमध्ये आणण्याचा प्रयत्न आपण म्हणतो तो अगदी पूर्ण चालू आहे आणि यंत्रणा सुद्धा अगदी सज्ज झालेली आहे.
प्रयत्न जो तो चालू आहे.
आणि खास करून दोन बाबतीमध्ये आपण ते केलं पाहिजे. एक तर म्हणजे ज्याला पोलीस डिपार्टमेंटकडनं पोलीस खाक्या म्हणतो आपण, त्या पद्धतीनं आपण कंट्रोल केला पाहिजे. त्याचबरोबर मुलांनाही त्याच्यापासून आपण परावृत्त केलं पाहिजे, त्याच्यापासून ते लांब जावेत यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. आणि ते प्रयत्न सुद्धा दादांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये ज्या एन जी ओज वगैरे आहेत त्यांच्यामध्ये मुलांना शिक्षण देणं, त्यांना सतत सांगत राहणं, शाळांमध्ये प्रोग्राम घेणं, शाळांचे जे टीचर्स आहेत त्यांना या सगळ्या गोष्टींच्याबद्दल अवगत करणं, त्यामुळं त्यांच्या जे काय हे असेल मुलं जे असतील त्यांच्याकडे तर त्याच्यावरती ते सांगू शकतील किंवा ते पास ऑन करू शकतील. असं एक समाजामध्ये एक थोडीशी एक ह्याच्याबद्दलचा जागृती ज्याला आपण म्हणू, ही जनजागृती खूप मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे, झालेली आहे आणि होत पण आहे, म्हणजे चालूही आहे हा प्रोसेस.
जागरूकता.
अर्थात ही प्रोसेस काय एका दिवसामध्ये किंवा ही होत नसते, याला काळ लागत असतो.
बाबा, आता महानगरपालिकेची मतदानाची आता प्रक्रिया संपत आलेली आहे, प्रचार पण केला लागलेला आहे, आपण नागरिकांना काय आवाहन करणार?
माझी एक नागरिकांना विनंती आहे की आपण ज्या वेळेला विचार करता, आपण मतदान केंद्रावरती जाता, त्यावेळेला आपल्या समोर खूप मंडळी त्याच्यामध्ये मतं मागितलेली असतात, काही घरी आलेली असतात, काही नाती असतात, काही जातीची समीकरणं असतात, या सगळ्या गोष्टी आपल्यासमोर असतात. आणि आपण ज्या वेळेला ते बटन दाबता त्यावेळेला नेमका आपल्या मनामध्ये विचार हा कुठला आला पाहिजे, तर मला असं वाटतंय की विकास, आणि विकास म्हणजे सगळेजण विकासबद्दल बोलतात, विकासाबद्दल कोण बोलत नाही असं नाही, सगळेजण विकासाबद्दल बोलत असतात, पण कोण वरवरच्या विकासाबद्दल नुसतं बोलतंय आणि कुणाकडे विजन आहे ह्यामध्ये गोष्टीमध्ये आपण डिफरन्शिएट केलं पाहिजे. आणि मला असं वाटतंय की मतदारांनी जर अगदी सखोल विचार जर केला तर भारतीय जनता पार्टीकडे जे विजन आहे आणि हे दाखवून दिलंय आम्ही, मोदींच्या माध्यमातून असेल, देवेंद्र भाऊंच्या माध्यमातून असेल, आम्ही हे दाखवून दिलंय की आम्ही जे बोलतो ते करतो आणि नुसतं बोलतो असं नाही, किंवा एक बाबा दोन दिवसासाठी किंवा चार दिवसासाठी किंवा पुढची निवडणूक जिंकायसाठी आम्ही करत नाही, तर एक देश हा दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत पूर्णपणानं विकसित देश होईल ह्यासाठी म्हणून आपल्याला आराखडा हा आपण मांडलेला आहे. आणि भारतीय जनता पार्टी ही एकमेव पार्टी आहे ज्याच्याकडे ही तो आराखडा पूर्ण करण्याची क्षमता आहे. आणि मला असं वाटतंय की ही महानगरपालिका जर आपल्याला जर भारतीय जनता पार्टीकडे जर आली, त्याचा जर महापौर झाला, पूर्णपणानं क्षमतेनं जर आम्ही सर्वजण जर आलो तर नक्कीच मी आपल्याला सांगतो की देशामधून म्हणजे नरेंद्र मोदींच्या माध्यमातून असेल, देवाभाऊंच्या माध्यमातून असेल, एक आपल्याला म्हणजे केंद्रातून असेल किंवा राज्यातून असेल, नक्कीच मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला फंड येऊ शकतात. कारण तसं बघायला गेलं तर महानगरपालिकेचे फंड हे फार कमी असतात त्या मानानं, तर ते जास्तीत जास्त फंड येऊ शकतात. आणि ज्या काही आमच्या अपेक्षा आहेत, म्हणजे एक SANGLI ला एक वेगळं वैभवशाली SANGLI आपल्याला बनवायचं आहे, तर त्या गोष्टींच्या बद्दल सुद्धा आपल्याला नक्की विचार करता येईल. खास करून मी आपल्याला एकच उदाहरण सांगतो की आम्ही मेट्रोबद्दल बोलतो, अजूनपर्यंत आपल्या SANGLIबद्दल आपण मेट्रोबद्दल किंवा कोल्हापूरबद्दल मेट्रोबद्दल आपण बोलतच नाही. का बोलत नाही? मला तुम्ही सांगा की तसं बघायला गेलं तर आपण ठीक आहे की बाबा आजच्या परिस्थितीमध्ये ते मेट्रो व्हायबल होईल का नाही व्हायबल होईल का, ह्या त्या सगळ्या गोष्टींचा विचार आपल्याला नक्की करता येईल. पण आपण अशा मोठी स्वप्न किंवा हे आपण का बाळगत नाही? आणि हे बाळगण्याचं आणि ही स्वप्न असलेला पक्ष कुठला जर असेल तर भारतीय जनता पार्टी आहे. फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच ही स्वप्नाची पूर्ती करू शकतं. आणि म्हणून मला वाटतं की आपण भारतीय जनता पार्टीला आपण मत द्यावं आणि विचारपूर्वक मत द्यावं. नक्कीच आपण दिलेलं मत जे आहे ते आम्ही त्याच्या त्याचा जो एक आदर जो राखायचा आहे आणि आपल्याला जे काही वचन आम्ही जे दिलेले आहे ती वचनपूर्ती करायची आहे, ह्याच्याबद्दल आम्ही निश्चितपणानं आपल्याला गॅरंटी देतो की आम्ही करू. SANGLI मिरज आपल्याला माहिती आहे की SANGLI आणि मिरज हा भाग जो आहे तर हा एक खास करून मिरजेच्या बाबतीमध्ये एक आरोग्य पंढरी म्हणून फार पूर्वीपासून याची ख्याती आहे. जवळजवळ एक एकशे चाळीस वर्षापासून इथं वानलेस हॉस्पिटल झालं आणि त्यानंतर खूप मोठ्या प्रमाणामध्ये एक पूर्ण दक्षिण महाराष्ट्र असेल का नाही उत्तर कर्नाटक असेल या मोठ्या एरियाला एक मेडिकल सेंटर किंवा मेडिकल हब म्हणून याच्याकडे आपण बघितलं जातं आहे. नंतरच्या काळामध्ये SANGLIमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीनं मेडिकलचे फॅसिलिटीज ज्या आहेत त्या निर्माण झाल्या. एक हे निर्माण होत असताना त्याच्यातनं निर्माण होणारे काही प्रश्न आहेत, म्हणजे मेडिकल फॅसिलिटी ज्यावेळेला वाढतात त्यावेळेला एक काही प्रश्न निर्माण होतात. एक तर सगळ्यात मोठा प्रश्न जो आहे तो मेडिकल वेस्टचा विषय आहे. तो मेडिकल वेस्टचं हँडलिंग जे आहे ते एक वैशिष्ट्यपूर्ण पद्धतीनं करावं लागतं. म्हणजे दुसरी जी वेस्ट असते त्यासारखं आपल्याला ते मॅनेज करता येत नाही. मेडिकल वेस्ट ही काही विशेष पद्धतीनं करा, कारण त्याच्यामध्ये काही जर्म्स असतात, त्याच्यामध्ये काही पॅथोजन्स असतात आणि त्याचे जे आहे ते आपल्याला ते व्यवस्थित त्याचं व्यवस्थापन करायला लागतं. हा एक भाग झाला. दुसरं जे आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ज्या वेळेला बाहेरचे लोक आपल्याकडे येतात, कारण नुसतं मेडिकल हब म्हणून आम्ही विचार करत नाही आहे की आपल्या लोकांच्यासाठी फॅसिलिटीज या नाही आहेत, तर आजूबाजूची जी क्षेत्र आहे म्हणजे उत्तर कर्नाटक असेल किंवा इथून कराडच्या बाजून लोक असतील किंवा इथून पूर्व भागातून मंडळी असतील, या सगळ्या मंडळींचं शहरामध्ये येणारा जो लोड आहे हा लोड खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतो आणि त्यासाठी म्हणून त्यांना लागणारे काही विशिष्ट सुविधा आहेत. तर ह्या सुविधांसाठी काही म्हणजे ते रस्त्याची कनेक्टिव्हिटी असेल, बाकीच्या काही व्यवस्था असेल, तर त्यासुद्धा एक सुदृढ असणं, चांगलं असणं हे गरजेचं आहे. त्यामुळे नुसतं एखादं मेडिकल कॉलेज हॉस्पिटल आपण मोठं उभा केलंय आणि ते सगळे सुट प्रश्न सुटले तसं होत नाही. तर त्याच्याभोवती लागणारं जे काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते इन्फ्रास्ट्रक्चर सुद्धा डेव्हलप करावं लागतंय. आणि मला असं वाटतंय की याकडे सुद्धा आपण आमचा जो जाहीरनामा आहे त्या जाहीरनाम्यामध्ये स्पेसिफिकली आपण हा विषय मांडलेला आहे की एक मेडिकल सेंटर हे होणार आहे, त्यासाठी लागणारे ज्या काही व्यवस्था आहेत त्या व्यवस्था सुद्धा आम्हाला एस्टॅब्लिश करायच्या आहेत. आणि आम्हाला एक मेडिकल टुरिझम ज्याला आपण म्हणू, पर्यटन म्हणू आपण, मेडिकलसाठी लागणारं जे वैद्यकीय पर्यटन आहे, तर वैद्यकीय पर्यटन हा एक खूपच मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या भागाच्या डेव्हलपमेंटमध्ये उपयोगी होऊ शकते. कारण लोकांमध्ये आल्यानंतर ते लोक सगळे इथल्या फॅसिलिटीज वापरत असतात, इथल्या सगळ्या हे वापरत असतात, पैशाची रेलचेल होते आणि एकंदरीत आपली इकॉनॉमी सुद्धा त्याच्यामध्ये सुधारू शकते. तर मला वाटतं मेडिकल हा सुद्धा एक फार महत्त्वाचा विषय आपल्याला या भागामध्ये साठी डेव्हलपमेंटसाठी नक्कीच उपयोगी ठरणार आहे.
हे होते दीपक बाबा शिंदे, भाजपचे ज्येष्ठ नेते. त्यांनी विकासाचा कसा रोल मॉडेल असावं, उद्योगाचा असेल, हब असेल किंवा आपली ना पंढरी असेल, त्या पद्धतीने त्यांनी सविस्तर आता चर्चा केलेली आहे. येणारा महापालिकेच्या मध्ये सर्व नागरिकांनी भाजपला एक हाती सत्ता दिली तर विकास कसा होईल हे त्यांनी सांगितलेलं आहे.